नाही.
अरे पण काय नाही आले.
आले. पप्पा, तुम्ही दरवेळेस असंच करता, सांगताय आणि करताय.
हा. काय करता?
राजकारणात हा होता आमदार खाना देशील तर नुसतीच आश्वासन.
अ- अशी कोणती गोष्ट आहे जी मी सांगितली पण केली नाही? हं? काय राधिका, मुलांसमोर काही काय?
पप्पा, तुम्ही म्हणालात शनिवारी फनफेअरला जायचं म्हणून.
हं? काय?
हम्म, म्हणाला होता, म्हणाला होता.
फनफेअर नको रे बाबा, त्या मोठ्या चक्राची तर.
अहो, जायंट व्हील म्हणतात त्याला.
तेच ते, त्या अजस्त्र चक्राची मला प्रचंड भीती वाटते बघ.
हम्म, आता याचीच भीती वाटायची राहिली होती.
नाहीतर काय, अगं ते चक्र गरगर गरगर फिरायला लागलं की माझे डोळे सुद्धा कसे गरगर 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 फिरायला लागतात. हम्म.
अहो, पण आजतागायत मी तुम्हाला कधी त्या चक्रात बसलेलं पाहिलं नाही.
हम्म, न बसताच फिरायला लागतात डोळे, बसलो तर किती फिरतील.
तुम्ही ना कोणकोणत्या गोष्टीला घाबरता याची यादीच द्या एकदा.
हम्म. Good idea.
तुम्ही त्या किचन मधल्या सुरळाला घाबरता, बाथरूम मधल्या पाणीला घाबरता, चौथ्या मजल्यावर फ्लॅट घ्यायलाही घाबरता, रेल्वेने प्रवास करायला घाबरता, एवढंच काय तर समुद्रा शेजारी फिरायलाही घाबरता.
हे तर काहीच नाही राधिका, मी बँकेत पगार काढायला गेलो ना तर त्या बँकेतल्या बंदूकधारी रक्षकाला पाहून छातीत धडकी पडते.
अहो, पण म्हणून काय आपल्या हक्काचा पगार काढायला घाबरायचं की काय?
ए, मला मान्य, मला मान्य आहे की हे सर्व असं आहे, म्हणून काय मी अगदीच तसा नाही बरं का.
पप्पा, तुम्ही सर्वात जास्त कशाला घाबरता हो?
हम्म. सर्वात जास्त आमच्या साहेबांना.
खूप कडक आहे.
हम्म.
मग?
फणस आहेत फणस.
आ? माणूस?
हम्म. आमचे साहेब फणसासारखे फणसासारखे, वरून ओबड धोबड काटेरी, आतून मऊ आणि गोड आमचे साहेब. आमचे साहेब कडक वगैरे नाहीत काय, पण काहीतरी वेगळंच आहे. जे सांगायचं आहे, जे बोलायचं आहे ते वेगळ्या शैलीत सांगून मोकळे होतात. कधी आकांड तांडव नाही, कधी आदळ आपट नाही, कधी रागवत नाही. पण त्यांच्या त्या शांत संयमी बोलण्याचीच भीती वाटते. भीती वाटते त्यांच्या व्यक्तिमत्वाची, भीती वाटते त्यांच्या नजरेची, वागण्याची, एक अदबिक्त भीती.
पप्पा, ओ पप्पा, तुम्ही ती टीव्हीवरची जाहिरात पाहिली का?
हा,
जाहिरात कुठली रे? डर के आगे जीत है.
अरे कसला कसली जीत? हा? वेडपटपणा नुसता. शितोब्यासाठी इतका जीव जोखमीत घालायचा, आभाळातून उड्या मारायच्या. हं.
पप्पा, तुम्ही नुसते सोबत चला ना फनफेअरला.
हम्म.
वाटलंच तर एका जागेवरती थांबा.
हम्म.
मी, सोनी आणि आई एन्जॉय करू. भारी आहे ना पिंके? आपण फुल एन्जॉय करू.
एन्जॉय ठीक आहे, करूया, पण पुढच्या रविवारी.
अहो असं काय हो करता, तोपर्यंत संपेल सर्व.
हा,
चार चार दिवस, चार चार दिवस.
हे काय आता नवीनच?
असे बोंबलत होते रिक्षातून. आम्ही ऐकले, शाळेजवळ फिरत होती रिक्षा किती वेळ.
हम्म, लबाड असतात ही लोक, लबाड. त्यांना माहिती असतं की त्यांचे कस्टमर कुठं भेटतील ते तिथेच फिरतात, तिथेच घुटमळतात आणि अशी एन्जॉयला चुकवलेली सावध आहे.
ओ पप्पा,
आपलं काहीतरी
अगं राधिका, काहीतरीच नाही. चार पावसाळे जास्त पाहिलेत मी. अनुभवाचे बोल आहे ते, अनुभवाचे बोल.
बोला पप्पा महाराज की जय.
अहो तुमचं वागणं बदला पाहिजे. किती ते विक्षिप्त वागायचं,
अगं यात काय विक्षिप्त आहे?
नाहीतर काय, मुलं एवढी मागे लागले आणि तुमचा आपला नानाचा पाडा.
नानांचा नाही, खानांचा पाडा.
सोन्या, पिंकी, अभ्यासाला बसा बघू. कुठेही जायचं नाही आता. हा, घ्या बॅगा. फिरायला दिलं म्हणून कुठेही जायचं वे? हा, हळूहळू बाबा ना अभ्यासाला.
हॅलो,
राधिका, तुला एक गोष्ट सांगायचं राहिली. आमच्या ऑफिस मधला तो धांदरबाई आहे ना, त्याचा आणि त्या पद्मिनी मॅडमचा आहे ना जो अरे वा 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 वा, तुम्ही अभ्यास करताना किती छान दिसताय, पण तुम्हाला उलटी पुस्तकं वाचता येतात? करा करा, अभ्यास करा. मला काय म्हणायचंय, म्हणजे माझ्या डोक्यात असाच विचार आला की तुमचा अभ्यास आणि आईचा स्वयंपाक आठ पर्यंत उरकला तर तर
तर काय?
तर आपण पटकन जेवून चटकन झोपू शकतो ना रे.
बसा बसा, चला आटपा लवकर, नाहीतर फन फेअर बंद होईल परत.
तर ही आहे ह ना देशिंगकर आणि त्यांच्या कुटुंबाची कथा.
एका सर्वसामान्य माणसाची असामान्य गाथा.
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून Gurusparsh education social and sports foundation Satara सविनय सादर करीत आहोत दोन अंकी कौटुंबिक नाटक एके दिवशी काय झालं.
काय झाले?
लेखक अभिजित वायकर, दिग्दर्शिका मधुमिता वायकर बगाडे, नेपथ्य आणि प्रकाश योजना संदीप कुंभार, संगीत संयोजन विशाल कांबळे, रंगभूषा निलोफर कारभारी, वेशभूषा गझल मोमी, रंगमंच व्यवस्था शुभम बगाडे, तनिषा जाधव, शुभदा गायकवाड, संगीता चांगड, अतुल सातपुते. तर सादर करीत आहोत दोन अंकी कौटुंबिक नाटक एके दिवशी काय झालं, अंक पहिला.
एके दिवशी काय झाले?